महाराष्ट्र नवनिर्माण सेना तथा उत्तर महाराष्ट्र विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने रेल्वे मैदान, बावन्न चाळ, डोंबिवली पश्चिम या ठिकाणी दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत लहान मोठ्यासाठीचा भव्य दिव्य असा आगरी कोकणी महोत्सव म्हणजेच डोंबिवली जत्रेचं आयोजन. महोत्सवाचे उद्घाटन मनसेचे नेते सन्माननीय माजी आमदार श्री प्रमोद रतन पाटील म्हणजेच आपले लाडके राजूदादा तसेच मनसे नेते ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री अविनाश जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात येणार आहे. तरी विभागातील नागरिकांनी, माता भगिनींनी, मित्रांनो जास्तीत जास्त संख्येने या महोत्सवाला भेट द्यावी अशी आग्रहाची विनंती. दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत या महोत्सवामध्ये दररोज सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये असणार आहे लहान मुलांचे डान्स, भजन, भजनाची डबलबारी, दशावतार नाटक, दिंडी भजन, मंगळागौर, लोकगीते, कोळीगीते, लावण्या, हिंदी मराठी गाण्यांचा नजराणा, महाराष्ट्राची लोकधारा तसेच खवय्यांसाठी लज्जतदार मेजवानी, बाळगोपाळांसाठी छोट्या मित्रांसाठी असणारी खाऊगल्ली, पाळणे, झोपाळे, विविध खेळ, मौज मजा, मस्ती आणि धमाल, आणखी बरंच काही. दिवाळीनिमित्त माझ्या माता भगिनींसाठी दररोज लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून भरघोस बक्षिसे तसेच खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मग येताय ना आपल्या या डोंबिवली महोत्सव म्हणजेच जत्रेला? चला तर मग, येवा कोकण आपला असा क दादूस येतं ना आगरी कोकणी महोत्सवाला म्हणजे आपल्या डोंबिवली जत्रेला. आयोजक प्रेमराज देवीदास पाटील, उपशहर अध्यक्ष मनसे, आशा प्रेमराज पाटील मनसे, सहआयोजक प्रदीप एकनाथ बावस्कर, ॲडव्होकेट, mumbai high court.